Today News Marathi, आपला विश्वास, आपलं चॅनल.
नक्की हा तुमचा वाद कशामुळे झाला?
जेव्हा मी जेवायला बसलेलो कर्जत धाबा इथे, तेव्हा त्यांची मित्रांमध्ये भांडणं झाली. भांडणं झाली तर त्यांनी दगड माझ्या गाडीवरती मारली. तो मित्राच्या मारायला गेला, ती दगड माझ्या गाडीवरती मारली. ते होंडा सिटीची काच फुटली. तो मला म्हणतो, एक नेरलला तुला भरपाई देतो, तुझी काच तुला मी भरून देतो. तर तिथं गेल्यानंतर त्यांनी माझ्यावर डायरेक्ट अटॅक केला, मला मारहाण करायला लागला.
उबाठा गटाकडून सातत्याने आरोप केले जातात का महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड आहे म्हणून.
नाही नाही, तो बॉडीगार्ड तर नाही आहे. मी आता दोघा तिघा जणांना कॉल केलेला, तो बॉडीगार्ड नाही आहे वगैरे, तिथं काहीच नाही आहे. आणि राहिला प्रश्न आमदारांचा, तर आमदारांचा मी आमदारांना मनातून एवढं मानतो आहे की माझ्या वडिलांपेक्षा मी त्यांना मानतो. आणि काही राजकीय जर हे करत असतील, हे इश्यू वाढवत असतील, तर त्याच्यामध्ये आमदारांचा काहीच हेतू नाही आहे. हे आमचं पर्सनल भांडणं झालेली आहेत. आणि काही राजकीय आहेत ते त्यांची पोली भाजण्यासाठी आमदारांना बदनाम करत आहेत या गोष्टीसाठी, त्याच्यामध्ये आमदारांचं काही हेच नाही आहे.
Today News Marathi, आपला विश्वास, आपलं चॅनल.